नरखेड येथील राहणार शाळा क्रमांक एक जवळ राहुल बालपांडे यांच्याकडील गाय, जी त्यांच्या घरातील एक सदस्य, एक अविभाज्य घटक होती, दिनांक तेरा ऑक्टोबरला त्या गायीचे आजाराने दुःखद निधन झाले. यावेळी सर्व विधी व परंपरेनुसार त्या गायीवर अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी सर्व नातेवाईक व सर्व शेजारी या अंत्यविधीच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. घरातील एक सदस्य जेव्हा आपल्यापासून दूर निघून जातो तेव्हा त्याचे दुःख त्या परिवाराला किती होते या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणवते. त्यानिमित्ताने तेरावीचा कार्यक्रम रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबरला ठेवण्यात आला. गायीची एक आठवण म्हणून सर्व शेजारी नातेवाईक या तेरवीच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. गोमातेचे संगोपन, रक्षण आणि शेवटच्या क्षणापर्यंत तिची साथ कशी द्यावी हे या बालपांडे परिवारांकडून शिकण्यासारखे आहे.